नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण नऊवारी शाही मस्तानी साडीची कटिंग आणि शिलाई एकाच व्हिडिओमध्ये सविस्तर सगळी माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि सर्वात प्रथम आपण अस्तर कट करून घेणार आहोत. अस्तरची अशी घडी ठेवलेली आहे, बंद भाग स्वतःच्या साईडने येईल अशी अस्तरची घडी ठेवलेली आहे. अशा आपण 2 घड्या घेतलेल्या आहेत. अस्तरच्या अशा बंद भागाच्या 2 घड्या स्वतःच्या साईडने येतील असं अस्तर ठेवलेलं आहे. कमरेपासून पायापर्यंतची उंची घेऊन अस्तर कट केलेलं आहे. इथे मी 38 इंच कमरेपासून पायापर्यंतची उंची घेतलेली आहे. त्यानंतर कमरेच्या साईडने बैठक भाग घेणार आहोत आपण. शीटघेरचा तिसरा भाग अधिक 2, म्हणजे इथे 12 अधिक 2 14 वरती आपण बैठक भागाची खूण केलेली आहे. याच खुणेवरती शीटघेर टाकणार आहोत. शीटघेरचा तिसरा भाग आणि पुढे 2.5 इंच. शीटघेरच्या खुणेपासून सरळ आपण कमरेकडे रेषा आखून घेतली. आता कमरेचा भाग जास्त फुगीर होऊ नये त्यामुळे इथे आपण 1 इंच कमरेचा फक्त कमरेच्या साईडने 1 इंच कमी करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे इथे असं 1 इंच आतल्या साईडने आपण इथे कमी केलेला आहे. आता ते फक्त इथे अर्ध्यापर्यंत, या रेषेच्या अर्ध्यापर्यंत आपण इथे कमरेकडून 1 इंच कमी केलेला आहे व इथे बैठक भागासाठी असा गोलाकार दिलेला आहे. पायाचा बॉटम 7 इंचावरती घेऊन अशी खूण केलेली आहे. या खुणेपासून आपण शीटघेरच्या वरती शीटघेरच्या रेषेवर असा आपण तिरपी रेषा आखून घेतलेली आहे. इथे आपण बैठक भाग घेतलेला आहे 12 अधिक 2 शीटघेर अधिक 2 आणि इथेही शीटघेर अधिक 2.5 इंच घेतलेला आहे शीटघेरचा भाग. कमरेच्या साईडने 1 इंच आपण कमरेचा घेर कमी केलेला आहे. अस्तरच्या आपण 2 घड्या घेतलेल्या आहेत. 2 पायासाठी 2 आपण अस्तरच्या घड्या घेतलेल्या आहेत, तर 2 पायाचे 2 भाग आपल्याला इथे तयार होणार आहेत. तर कट केल्यानंतर अस्तर आपलं असं दिसत आहे, पाहू शकता. अशा आपल्या ह्या बंद भागाच्या 2 घड्या घेतलेल्या खोलल्यानंतर त्या अशा दिसतील.
आता आपण नऊवारी साडी शिलाई करण्यासाठी एक नऊवारी साडी घेतलेली आहे. इथे पाहू शकता ही साडी अखंड साडी शिलाई केलेली खोललेली आहे आणि कमरेच्या साईडने जो काट आहे तो पूर्णपणे कट केलेला आहे. तर ही खोलून प्रेस करून साडी आपल्याला पुन्हा शाही मस्तानी बनवायची आहे. तर सर्वात प्रथम आपण पदर घेऊया. उंचीच्या डबल पदर घेऊन इथे अशी खूण केलेली आहे. ही खूण सरळ पायाकडे कमरेच्या काठाकडून पायाच्या काठापर्यंत आपण सरळ रेषा आखून घेतलेली आहे. इथे पाहू शकता पायाच्या साईडने आपल्याला इथे 14 इंच वाढवून घ्यायचं आहे. तर इथे कट दिलेला आहे तिथपासून आपण 14 इंच घेतलेला आहे आणि वरती कमरेच्या साईडने आपण अशा तिरप्या रेषेमध्ये हे 14 इंच फक्त पायाच्या साईडने वाढवलेलं आहे. आता आपण पदराच्या या तिरप्या भागावरती छोट्या छोट्या प्लेट घेऊन पदर तयार करणार आहोत. हा पायाकडील साईडचा काठ आहे. पायाकडील साईडच्या काठाकडून प्लेट बनवायला सुरुवात केलेली आहे. तर प्लेटची तोंड कमरेच्या काठाकडे मोडतील अशा आपण प्लेट बनवलेल्या आहेत. पदराच्या प्लेट किंवा नऊवारी साडीमध्ये कुठेही प्लेट घेताना त्या प्लेटची तोंड कमरेकडे मोडतील अशा आपण प्लेट बनवायच्या आहेत. तर हा पदर शिलाई करून झालेला आहे. आता आपण साडीचा नेसता पदर घेतलेला आहे. नेसत्या पदराकडून अस्तरचे पॅटर्न टाकणार आहोत. तर इथे दाखवल्याप्रमाणे वरती साडी कट केलेली आहे कमरेच्या साईडने, त्यामुळे सरळ पॅटर्न बसत नसल्यामुळे आपण तिरपे पॅटर्न ठेवलेले आहेत व जेवढा आपला काट आहे तेवढा आपण अस्तर दुमडलेला आहे. त्यानंतर जसं अस्तर आहे तसंच आपण साडीवरती आखून घेतलेलं आहे. फक्त इथे पाहू शकता कमरेच्या साईडने आपण 8 इंच साडीचा कपडा वाढवून घेतलेला आहे. आखून घेतलेला हा पॅटर्न आपण असा कट करून घेणार आहोत. साडीचे पॅटर्न कट करून झालेले आहेत, पाहू शकता. आता पायाच्या बॉटमकडून आपण साडीचा काठ शिलाई करणार आहोत. इथे आपण काठ शिलाई करणार आहोत, पाहू शकता. पायाच्या बॉटमकडून दाखवल्याप्रमाणे असं साडीच्या कपड्यावरती काठ शिलाई केलेला आहे. दोन्ही पॅटर्नचे काठ आपण असे शिलाई करून वरच्या साईडने दाब शिलाई दिलेली आहे. हे आपले साडीचे पॅटर्न काठ शिलाई करून असे झालेले आहेत. आता आपण खालच्या साईडने हा अस्तरचा कपडा दुमडलेला काढून पाहू शकता असा आपला पॅटर्न तयार झालेला आहे.
आता आपण अस्तर आणि साडीचा पॅटर्न दोन्ही शिलाई करून घेणार आहोत. तर पायाच्या बॉटमकडून अस्तर आपण आतल्या साईडने असं शिलाई केलेलं आहे, अर्धा इंच आतल्या साईडने दुमडून असं पायाच्या बॉटम शिलाई केलेला आहे. त्यानंतर जो आपण कमरेच्या साईडने 8 इंच साडीचा कपडा एक्स्ट्रा ठेवलेला आहे तो आपण इथे बैठक भागावरती अशा छोट्या छोट्या 3 ते 4 छोट्या छोट्या प्लेट घेऊन असा तो साडीचा कपडा आपण अस्तरवरती शिलाई केलेला आहे. दाखवल्याप्रमाणे साडीचा कपडा व अस्तर पायाच्या बॉटमपर्यंत दोन्ही एकसारखे शिलाई करून घेतलेले आहेत. तसंच याच पॅटर्नच्या दुसऱ्या साईडने सुद्धा आपण साडीचा कपडा आणि अस्तर एकसारखं बैठक भागापर्यंत इथे असं सारखं धरून शिलाई केलेलं आहे. त्यानंतर जो आपण बैठक भागाचा आकार कट केलेला आहे तिथे आपण पुन्हा दुसऱ्या साईडने सुद्धा प्लेट देणार आहोत. जशा आपल्या आणि जेवढ्या प्लेट एका साईडने आहेत तशाच दुसऱ्या साईडनेही आपण 4 प्लेट घेणार आहोत इथे छोट्या छोट्या. कमरेच्या साईडने सुद्धा अस्तर आणि साडीचा कपडा शिलाई करून घेतलेला आहे. यामुळे आपला अस्तर आणि जो साडीचा कपडा आहे तो एक एक पॅटर्न बनवून असा आपला तयार होणार आहे आणि तयार झालेले पॅटर्न अस्तरचे पॅटर्न आपले असे दिसत आहेत. आता पदर आणि अस्तरचा पॅटर्न कट केल्यानंतर जेवढी आपल्याकडे साडी शिल्लक आहे तेवढी आपण घेतलेली आहे. इथे उंची मोजून एक प्लेटची रुंदी आपण सरळ घेतलेली आहे. त्यानंतर हा पायाकडील साईडचा काठ आहे. पायाकडील साईडच्या काठाकडून आपण शिल्लक साडीच्या दुसऱ्या भागाकडे इथे 4 इंचावरती खून करणार आहोत. एका साईडने आपण उंची पूर्ण कमरेपासून पायापर्यंतची उंची घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडने 4 इंचावरती अशी खून केलेली आहे. कमरेपासून पायापर्यंतची उंची घेतलेली आहे एका साईडने आणि दुसऱ्या साईडने 4 इंचावरती आपण खून करून घेतलेली आहे. तर पायाच्या साईडकडील जो काठ आहे त्या साईडने आपण उंची मोजून घेतलेली आहे व दाखवल्याप्रमाणे अशी तिरपी रेषा आखून साडी कट करून घेतलेली आहे.
तर आता आपण समोरचा घेर बनवणार आहोत. या कपड्याचा जो काटा पायाकडील काटा आहे त्या साईडने आपण समोरचा घेर बनवणार आहोत व वरच्या साईडने जो हा कट केलेला भाग आहे त्याचा मागचा काष्टा बनवणार आहोत. पहिली प्लेट घेताना इथे पाहू शकता आपण झिगझॅग प्लेट घेतलेली आहे. खालच्या साईडने आपल्याला अशी शाही मस्तानीची झिगझॅग प्लेट बनवलेली आहे. तसंच दुसरी प्लेट घेताना इथे पाहू शकता दोन प्लेटमध्ये आपण अंतर ठेवलेलं आहे. जेवढं आपण अंतर ठेवलेलं आहे तेवढंच समोरच्या साईडने प्लेट आपण वाढवलेली आहे. आणि रुंदी, प्लेटची रुंदी आपल्याला सगळ्या प्लेटची अगदी सारखी ठेवायची आहे व प्लेट बनवल्यानंतर प्रत्येक प्लेटवरती आपल्याला इथे अशी बॉलपिन लावायची आहे. यामुळे आपली प्लेट इकडे तिकडे सरकत नाही आणि मापे अगदी व्यवस्थित राहतात. तर दाखवल्याप्रमाणे प्रत्येक प्लेटची जी रुंदी आहे ती आपली एकसारखी आहे. समोरच्या दोन्ही प्लेटच्या मध्ये जेवढं आपण अंतर सोडलेलं आहे तेवढीच बाहेरच्या साईडने आपण प्लेट सोडलेली आहे. तर इथे दाखवल्याप्रमाणे असा आपला समोरच्या घेरच्या प्लेट बनवलेल्या आहेत. आता आपण पुन्हा उंची मोजून घेतलेली आहे आणि कमरेपासून पायापर्यंतची उंची आपली 38 इंच आहे. 38 इंचावरती हा समोरचा घेर वरच्या साईडने असा कट करून घेतलेला आहे. आता आपण अस्तरचा पॅटर्न घेऊन हा जो बैठक भागाचा आकार आहे तो आपण समोरच्या घेरवरती आखून घेतलेला आहे व तो आपण असा कट करून घेतलेला आहे. हा आपला समोरचा घेर तयार झालेला आहे. आता आपण मागचा काष्टा बनवणार आहोत. मागच्या काष्टासाठी कमरेपासून पायापर्यंतची उंची अधिक 5 इंच घेतलेला आहे. ही आपली काष्ट्याची उंची आहे. रुंदी आपल्याला जेवढी साडी आपल्याकडे शिल्लक आहे तेवढी आपण रुंदी वापरणार आहोत, कारण सिंगल काष्टा बनवत असताना थोडीशी आपल्याला काष्ट्याची रुंदी जास्त ठेवायची आहे. तर जेवढा आपल्याकडे शिल्लक कपडा आहे तेवढाही आपण रुंदीसाठी वापरणार आहोत. या साईडने आपण पायाकडील भाग घेणार आहोत. पायाकडील साईडने आपण असा गोल आकार दिलेला आहे. आता आपण कमरेपासून पायापर्यंतची उंची अधिक 5 घेतलेला आहे. त्या साईडने असा काट शिलाई करणार आहोत, कारण कमरेच्या साईडचा काट आपण आधी साडीमध्ये कट केलेला आहे. तर तिथे आपण असा काट शिलाई करून घेतलेला आहे. काष्टाचा काट शिलाई केल्यानंतर कमरेच्या साईडने आपल्याला अस्तरचा पॅटर्न घेऊन बैठक भाग आपल्याला आखून कट करून घ्यायचा आहे. तर इथे बैठक भाग आखून कट करून घेतलेला आहे. हा आपला कमरेकडील साईड आहे आणि इथे पाहू शकता असं आपण जेवढी आपली काठाची रुंदी आहे त्यापेक्षा छोट्या छोट्या प्लेट घेऊन असा आपण काष्टा तयार केलेला आहे. आता आपले नऊवारी साडीचे पॅटर्न तयार झालेले आहेत. पदर, अस्तरचे 2 पॅटर्न, समोरचा घेर आणि काष्टा आपण या पॅटर्नपासून पूर्ण नऊवारी साडी तयार करणार आहोत. नऊवारी साडी शिलाई करण्यासाठी अस्तरचा एक पॅटर्न घेतलेला आहे. पॅटर्नच्या कमरेकडील साईडने आपण बसलेलो आहोत, तर उजव्या हाताच्या साईडने जो आपला बैठक भागाचा आकार आहे इथे आपण पदर शिलाई करणार आहोत. पदराचा फक्त पायाकडील काठ थोडासा खालच्या साईडला येईल असा आपण हा पदर शिलाई केलेला आहे. आता इथे पदर शिलाई केलेला आहे व याच पॅटर्नच्या दुसऱ्या साईडने दुसऱ्या या बैठक भागावरती आपण हा समोरचा घेर शिलाई करणार आहोत. समोरचा घेर इथे कमरेपासून पायापर्यंत आपण शिलाई करणार आहोत याच पॅटर्नवरती. तर इथे समोरचा घेर आपण पायाच्या बॉटमपर्यंत असा शिलाई केलेला आहे. अगदी एकसारखा असा शिलाई झालेला आहे. समोरचा घेर पाहू शकता, अतिशय सुंदर असा खूप छान आपला समोरचा घेर तयार झालेला आहे. आता आपण अस्तरचा दुसरा पॅटर्न घेतलेला आहे. इथे आपण दुसरा पॅटर्न घेऊन इथे फक्त बैठक भाग आपल्याला शिलाई करायचा आहे. बैठक भागाचा जे आकार आपण इथे दोन्ही पॅटर्नचा शिलाई करून दोन्ही पॅटर्न असे जोडलेले आहेत. जोडल्यानंतर आपले पॅटर्न असे दिसत आहेत. आपला समोरचा घेर, पदर आणि दोन्ही पॅटर्न जॉईंट झालेले आहेत. फक्त आता आपण काष्टा शिलाई करणार आहोत. काष्टा शिलाई करण्यासाठी आपण इथे काष्टा घेतलेला आहे आणि काष्टा असा ठेवून जो आपण वरती बैठक भाग आखून घेतलेला आहे तो आपण जसा आहे तसा शिलाई केलेला आहे. पाहू शकता बैठक भागाचा आकार आपण जसा आहे तसा शिलाई केलेला आहे.
आता इथपासून खाली आपण छोट्या छोट्या प्लेट घेऊन काष्टाचा जो शिल्लक कपडा आहे तो आपण असा प्लेट घेऊन शिलाई करणार आहोत. काष्टाचा हा उलट भाग असल्यामुळे प्लेटची तोंड आपण पायाकडील साईडने मोडलेली आहेत. तर अशा पद्धतीने आपण हा काष्टा प्लेट घेऊन इथे पायाच्या बॉटमपर्यंत शिलाई केलेला आहे. हा असा केल्यानंतर या प्लेट आपल्या वरती कमरेकडे मोडतील अशा तयार झालेल्या आहेत. आता आपण पदराचा हा बैठक भाग उचलून काष्टाकडील काष्टा जॉईन केलेल्या बैठक भागावरती असा शिलाई करून घेणार आहोत. फक्त बैठक भाग शिलाई करायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईड आपल्या शिलाई झालेल्या आहेत. आता आपण पायाचा बॉटम शिलाई करणार आहोत. पायाच्या बॉटमच्या दोन्ही बाजू अशा जोडून आपण मध्यापर्यंत अशा जोडून घेतलेल्या आहेत व मध्यापासून दुसऱ्या साईडच्या पायाच्या बॉटमपर्यंत आपण अशी दोन्ही बाजू जोडत घेतलेल्या आहेत. पदरवरती कमरेकडे काढून नऊवारी साडीतला आपल्याला आतमध्ये अशी अस्तरची सलवार शिलाई करायची आहे. तर एका पायाच्या बॉटमकडून आपण असे दोन्ही भाग बॉटमचे दोन्ही भाग असे जोडून अशी आपली सलवार शिलाई करत आहोत. दोन्ही भाग असे मध्यापर्यंत शिलाई करत घेतलेले आहेत. साडीचा समोरचा घेर, काष्टा व पदर आपण आतल्या साईडने घेतलेला आहे, पाहू शकता. आणि असं पुन्हा मध्यापासून दुसऱ्या पायाच्या बॉटमकडे आपण अशा दोन्ही बाजू शिलाई करत घेतलेल्या आहेत. अशी आपली नऊवारी साडीच्या आतमध्ये अस्तरची सलवार तयार होते. तर दाखवल्याप्रमाणे पूर्ण साडी बाहेर काढल्यानंतर इथे पाहू शकता आपली साडी अशी तयार झालेली आहे. हा समोरचा घेर समोरच्या साईडने कमरेच्या साईडने आपण शिलाई करणार आहोत. तसंच मागच्या साईडने आपण इथे कमरेच्या साईडने काष्टा शिलाई करणार आहोत. मध्यापासून पुढे उजव्या साईडकडे 3 इंचावर खून केलेली आहे. तिथपासून आपण समोरचा घेर असा कमरेला शिलाई केलेला आहे. प्रत्येक प्लेटमध्ये सारखे अंतर ठेवून समोरचा घेर शिलाई केलेला आहे. मागच्या मध्यावरती आपण इथे काष्टा शिलाई करणार आहोत. काठापेक्षा छोट्या छोट्या प्लेट बनवून कमरेकडे 1 इंच वरती आपण काष्टा उचललेला आहे, पाहू शकता. उचलून अशी कमरेला शिलाई केलेली आहे.
1 इंच आपण वरती उचललेला काष्टा कट केलेला आहे व समोरचा घेर असा तयार आहे. समोरच्या घेरच्या पुढे इथे आपण कमर बेल्ट लावण्यासाठी 9 इंचावरती खूण केलेली आहे. उजव्या साईडकडे उजव्या हाताकडून आपण कमर बेल्ट लावायला सुरुवात करणार आहोत. तर आतल्या साईडने असा कमर बेल्टचा काट घेऊन आतल्या साईडने कमर बेल्टचा काट आपण असा शिलाई केलेला आहे. तर ही साडी शिलाईचा व्हिडिओ अतिशय सोपा आहे. तुम्ही नवीन असाल तरीसुद्धा ही साडी अगदी सहजपणे कट करून शिलाई करू शकता. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलवरती खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या साड्यांचे व्हिडिओ आहेत, नक्की पहा. तशी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेले आहेत, तर नक्की पहा. 5 मीटरच्या साडीमध्ये नऊवारी साडी कशी शिलाई करायची याचा पण व्हिडिओ अतिशय सविस्तर आहे, तोही पाहू शकता. आता कमर बेल्ट जो आतल्या साईडने आपण शिलाई केलेला आहे तो पाहू शकता. वरच्या साईडने आपण दुमडून काठ जो आहे, काठाची जी डिझाईन आहे ती समोरच्या साईडने येईल असा आपण हा काठ पुढे समोरच्या साईडने घेतलेला आहे. आणि कमर बेल्ट पाहू शकता, अतिशय सुंदर आपला काठाचा कमर बेल्ट तयार झालेला आहे. तर आजची शाही मस्तानी नऊवारी साडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून समोरची बेल प्रेस करून वरती ऑलवरती प्रेस केल्यास येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. तर आपल्या शाही मस्तानी साडीचा कमर बेल्ट ही शिलाई करून झालेला आहे. पाहू शकता अतिशय सुंदर असा कमर बेल्ट आणि फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. कुठेही पाहू शकता अतिशय खूप फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. अतिशय सुंदर कलर आणि खूप छान अशी फिनिशिंग आपली नऊवारी साडीची झालेली आहे. आणि लास्टचा लुक पाहू शकता असा झालेला आहे. मागच्या साईडने सिंगल काष्टा आहे आणि अशी आपली साडी तयार झालेली आहे. धन्यवाद.